नमस्कार, अमरावतीमधून बातमी पाहूया. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा प्रशासनातर्फे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोग या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले होते. IAS अधिकारी कौशल्या एम आणि उपजिल्हाधिकारी सोनल सूर्यवंशी यांनी स्पर्धा परीक्षेची माहिती विद्यार्थ्यांना दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनामध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खंडारे, जिल्हा नियोजन अधिकारी वर्षा भाकरे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी डॉक्टर सूरज मढावी आदी उपस्थित होते. श्रीमती कौशल्या यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी केल्याने व्यक्तिमत्वामध्ये आमूलाग्र बदल होतो. संपूर्ण देशभरातून लाखो विद्यार्थी परीक्षा देत असताना केवळ 1000 विद्यार्थ्यांची निवड दरवर्षी होत असते. त्यामुळे स्पर्धा ही आपल्याला आपल्याशीच करावी लागते. केंद्रीय लोकसेवा आयोग दरवेळी परीक्षेची पद्धत बदलत असल्याने विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचा कस करावा लागतो. त्यामुळे कठोर परिश्रमाशिवाय आता पर्याय नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना प्रामुख्याने इंग्रजी आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व असणंही आवश्यक असते. तसेच निबंध किंवा इतर विस्तृत प्रश्नांची उत्तरं देताना भाषेची उत्तम जाण असणं आवश्यक आहे. यासोबतच मुख्य परीक्षा लक्षात घेता विषयाची निवडही महत्त्वाची ठरते. यामध्ये विद्यार्थ्यांना ज्या विषयाचे ज्ञान आकलन करणं सोपं आहे, अशा विषयांची निवड करणे फायद्याचं ठरते. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणे ही एक लांब प्रक्रिया असून यामध्ये विद्यार्थ्यांचा संयम हा महत्त्वाचा ठरतो. चाळणी आणि मुख्य परीक्षा तसेच मुलाखत यातून यशस्वी झाल्यानेच शासकीय सेवेची संधी मिळते. यातील एकाही पायरीवर अपयश आल्यास पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागत असल्याने विद्यार्थ्यांनी सूक्ष्म अभ्यासाचे नियोजन करूनही परीक्षा द्यावी, असंही आवाहन करण्यात आले. सूर्यवंशी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाबत माहिती.